तुमच्यासारखं लाडका नातू योजनेची लाभार्थी नाहीये. अहो मी कॉप्या करून नाही पास झाले. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन माझं बालपण नाही गेलं. अहो कष्ट करत करत शिकले आणि कुटुंबाची महाराष्ट्र शासनाच्या कल्याणकारी योजनांच्या प्रचार आणि प्रसार समन्वयकपदी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मला जी संधी दिली त्याबद्दल सन्माननीय रोहितदादा पवार यांनी आताच टीका केली असं मला कळालं. रोहितदादा अहो सोलापुरातल्या या एका गरीबाच्या भीमाच्या लेकीला संधी मिळाली याचं तुम्हाला एवढं वाईट वाटावं? फॉर युअर काइंड इन्फॉर्मेशन अहो मी कॉप्या करून नाही पास झाले किंवा तुमच्यासारखं लाडका नातू योजनेची लाभार्थी नाहीये. अहो बांधकाम कामगार बाप आणि चादरीच्या कारखान्यात कामाला जाणाऱ्या आईच्या पोटी जन्माला आलेलं हे भीमाचं लेकरू. माझं शैक्षणिक qualification M A in English literature PhD SET NET qualified with junior research fellowship असं आहे. बारावीच्या परीक्षेत मी pune बोर्डात मागासवर्गीयात पहिली आले होते आणि दहावीच्या परीक्षेत सोलापूर शहरात महापालिकेच्या सगळ्या शाळांच्या मधून पहिली आलेली आहे. आणि तुमच्यासारखं सत्तेची मलाई खात सोन्याचा चमचा तोंडात घेऊन माझं बालपण नाही गेलं. अहो कष्ट करत करत शिकले आणि कुटुंबाची जबाबदारी सुद्धा पेलली. आतापर्यंत कसं झालंय की दादा तुमच्या पक्षात फक्त लाडकी मुलगी आणि लाडका नातू या दोनच योजना चालत होत्या आणि तुम्ही कार्यकर्त्यांचा वापर फक्त सतरंजा उचलायला आणि खुर्च्या लावायला करून घेतलाय. त्यामुळे तुमच्या पक्षाला घरघर लागली आहे. आणि लाडकी बहीण योजनेला जो प्रतिसाद मिळतोय ना त्यामुळे तुम्हाला हा पोटशूळ उठलाय. पहिल्यांदाच सर्वसामान्यांचं नेतृत्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारं नेतृत्व हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपानं बसलंय. म्हणून आमच्यासारख्या तळागाळातल्या राबणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळतोय. लक्षात ठेवा अब विरासत से नहीं तय होंगे सियासत के फैसले. अब विरासत से नहीं तय होंगे सियासत के फैसले ये उड़ान तय करेगी कि आसमां किसका है.